शेतकऱ्यांनी शेती करताना महागड्या बीजांसह पेरणीसुद्धा केली, मात्र पाहिजे तसा भाव शेतकऱ्यांना मिळत नसल्याने शेतकरी चिंतातूर झालेला आहे. शेतकरी 26,000 प्रकारचा माल शेतात उत्पन्न करीत असून केवळ 23 प्रकारच्या 9% भाव शेतमालाला मिळत आहे. दरवर्षी साहित्य, खत, बियाणे, औषधी, वाहतूक खर्चात मोठी वाढ झालेली आहे. यातच केंद्र सरकारने 2022 पर्यंत शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा केली होती. मात्र आताही शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव सुद्धा मिळत नाहीये. त्यामुळे भारतीय किसान संघाने संपूर्ण भारतात आंदोलन पुकारलेले असून 11 ऑगस्टला पंतप्रधान व कृषी मंत्र्यांना किसान संघाने पत्र लिहून मागणी केली होती. मात्र आता बुधवारपासून सर्व जिल्हाधिकारी कार्यालय ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी नारे देऊन आपल्या मागण्या व्यक्त करण्यात आल्या.
बेच के मंडा रहेंगे,
लेकिन कीमत पूरी लेंगे।
जब तक दुखी किसान रहेगा,
धरती पर तूफान रहेगा।
जब तक दुखी किसान रहेगा,
धरती पर तूफान रहेगा।
शेतकऱ्याला काय पाहिजे?
भाव पाहिजे, भाव पाहिजे।
शेतकऱ्याला काय पाहिजे?
भाव पाहिजे, भाव पाहिजे।
हे आंदोलन आहे Amravati जिल्हा कचेरी समोर. आमची मागणी आहे शेतमालाच्या उत्पादन खर्चावर 50% नफ्यासह हमी भाव याची गॅरंटी शेतकऱ्याला मिळावी. शेतकऱ्याचा माल कुठंच कमी भाव खपू नये अशी राज्य व केंद्र शासनाने दोघांनी व्यवस्था करावी यासाठी आमची मागणी आहे. या अनुषंगाने आम्ही आमचे अखिल भारतीय अध्यक्ष यांनी पंतप्रधान मोदी साहेबांना व कृषी मंत्री यांना 11 ऑगस्टला निवेदन दिलं होतं की तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा आम्ही आंदोलन करू. त्या अनुषंगाने आम्ही आज 8 सप्टेंबर बुधवार रोजी कलेक्टर ऑफिससमोर धरणे आंदोलन करीत आहोत. पूर्ण भारतभर आमचं कलेक्टर ऑफिसवर धरणे आंदोलन आहे आणि आम्ही सरकारला 10 दिवसाची मुदत देणार आहोत. सरकारने ही मागणी मान्य करून शेतकऱ्यासाठी कायदा करावा, हमी भावाचा 50% नफ्यासह आणि लाभकारी मूल्य शेतकऱ्याला मिळवून द्यावे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.